एक महत्त्वाची बातमी, Uddhav Thackeray यांनी बाळासाहेब ठाकरे राष्ट्रीय स्मारकाच्या कामाची पाहणी केली आहे. बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकाचं काम जवळपास पूर्ण झालेलं आहे. या स्मारकाचं लोकार्पण 23 जानेवारीपर्यंत व्हावं असं मत Uddhav Thackeray यांनी व्यक्त केलेलं आहे. तर स्मारकाचा लोकार्पण सोहळा दिमाखदार करणार असल्याची प्रतिक्रिया मंत्री Shambhuraj Desai यांनी दिलेली आहे.
की आमच्या अनुपस्थितीमध्ये सुद्धा जे काम व्हायला पाहिजे होतं ते झालेलं आहे. जवळपास आता जे कन्स्ट्रक्शन ज्याला आपण म्हणतो बांधकाम, ते पूर्ण झालेलं आहे आणि आमचा प्रयत्न असा आहे की साधारणतः पुढच्या महिन्यामध्ये टाटा का काम पुरा हो जाएगा. आणि प्रयत्न आमचा असा आहे की 23 जानेवारीपर्यंत जनतेसाठी लोकार्पण त्याचं करावं असा आमचा प्रयत्न राहील, कारण खूप हे काम बारकाईने आम्ही बघतो आहोत.
ते संकलित करून जी काही समिती आहे ती समिती आणि राज्य सरकार नक्कीच या स्मारक, मी मगाशी पहिल्यांदा म्हणलं तसं जागतिक दर्जाचं स्मारक एकदम चांगलं व्हावं यासाठी सरकार सगळ्या बाजूनं प्रयत्न करते. वंदनीय बाळासाहेब शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या नावाला, कर्तृत्वाला, कार्याला शोभेल अशाच पद्धतीचा दिमाखदार सोहळा हा निश्चितपणानं तो कार्यक्रमाचा राज्य सरकार सुद्धा त्याच्यामध्ये पुढाकार घेऊन करेल.